आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उमरगा या ठिकाणी आहे आणि उमरग्याच्या बस स्थानकाचं नवीन बस स्थानक इथं होणार आहे. या ठिकाणी इथं या बस स्थानकाच्या कामाचं भूमिपूजन महाराष्ट्राचे परिवहन मंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते इथं आता भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. आपण थेट कार्यक्रमात जाऊया. काही थोड्याच वेळामध्ये इथं महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत. थेट आपण कार्यक्रमामध्ये जाऊ, व्हिडिओ कार्यक्रमाचा बघूया थेट. चला.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं आगमन व्यासपीठावर होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या उमरगा बसस्थानक बांधकामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब हे व्यासपीठाकडे निघालेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत करावं.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडं मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतन हरि. स्वस्ति नो इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो वस्त्राक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांति शांति. ओम नेत्राचम्य केशवाय स्वाहा स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः
बस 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 बस.
नमः उपेंद्राय नमः.
बरं झालं ना?
नमः श्रीकृष्ण परमात्मने नमः. परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायामे विनियोगा. ओम स्वाहा महं जनं तपं सत्यमं स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
या, या,
भविष्यति ब्रह्म श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीमद्भगवत महापुरुषोत्तम विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य
बाजूला समोर थांबलेल्या बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी
भरतखंडे रामरक्षा स्तोत्रे अश्विन वर्तमाने ज्ञानवानदी षोडोपचारार्थे उमरगा नगरे महाराष्ट्र राज्य पदवीदान महामंडळ.
समोर थांबलेल्या बंधूंना माझी विनंती आहे की सर्वांनी थोडंसं बाजूला थांबा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. गंगे चैव यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु कुरु स्वाहा.
मला पलीकडे जाऊ द्या.
कलशशुभे विष्णुकण्ठे रुद्रकुमार मातृकासुरा सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा यजुर्वेदो ऋग्वेदो सामवेदो अरुणात्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिदेवता आयं कुले पूजा देवता गार्गा. गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु कुरु स्वाहा. ज्योतिषमंत्र उभे कुरु मे देवता सुदर्शनाथ विचारांतर विद्याश्रम विनायकम सर्पंतो गुरुकामने सर्वदा विघ्नकर्ता प्रणश्यन्तु शिवाध्याय प्रकृवे नमः. गुरुन्याय एक वेळा काढायला दाखवलं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यं पाणीं समर्पयामि. आरती घ्या. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंगल महा नीलांजन दीपं खाली पेटी घ्या. मंगल महानीलांजन दीपं समर्पयामि. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंत प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम कात्यायनाय कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गा प्रचोदयात्.
उद्या पुढं सर, पुढं द्या, पुढं पुढं द्या,
महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल
खाली खाली.
पंढरीनाथ भगवान की जय. चला, नारळ फोडून पूजा वगैरे करायची. देवा ठीक आहे, नारळ घ्या.
आता या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या उमरगा बसस्थानक बांधकामाचं भूमिपूजनाचं उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे.
नाही, त्यांचे ग्राफर आहेत.
या ठिकाणी उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी सर, उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार शिवसेना उपनेते माननीय रामदासजी चौगुले साहेब, धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खासदार माननीय प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेशदाजी बिराजदार साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे उमरगा तालुकाध्यक्ष श्रीशेखरजी माने, त्याचबरोबर मराठवाडा युवा सेना निरीक्षक तथा युवा शिवसेना नेते माननीय किरणजी गायकवाड या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा देखणा असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे.
पलीकडे जाऊ द्या.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभहस्ते या नूतन उमरगा बसस्थानकाचं बांधकामाचं भूमिपूजन संपन्न होत आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाचे साक्षीदार आहात. एक भव्य देखणं अशा प्रकारचं बसस्थानक, सर्व सोयीने युक्त अशा प्रकारचं बसस्थानक उमरगा शहरामध्ये होत आहे. हे आपल्या उमरगा वासियांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची आणि भाग्याची गोष्ट अशी आहे.
सर, थोडं या, काही प्रॉब्लेम नाही दादा.
सुदाई गोदाई धनदाई महाधने धनमे लोदाम देवी सर्वं मनुष्य देहि नैवेद्यं
असं कसं आहे?
भगवती भगवती
मागे सारखं चालू आहे. त्यांचं झालं की हे सगळे ग्राफ.
एक मिनिट थांबव. Okay okay sir, okay.
बांधवांना विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. अवघ्या काही क्षणात या ठिकाणी माननीय नामदार साहेबांचं सत्कार होईल आणि त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सर्व थांबलेल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की
चला, डन डन, चला अभी चल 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 चल, हो गया अपना.
सरनाईक साहेबांचे आगमन, माननीय आमदार साहेबांचं स्वागत करावं.
ए, कॅमेरा कॅमेरा बंद करू नका आता. समोर जा.
यानंतर आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीणजी स्वामी सर यांचाही सत्कार श्रीमती अनघा बारटक्के मॅडम करतील, तशी मी त्यांना विनंती करतो.
मार्गदर्शक माननीय प्राध्यापक नियंत्रक धाराशिव यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. यानंतर आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे उपनेते, खातं होतं त्या ठिकाणी आमच्या उमरगा वासियांची आणि मुरुम वासियांची एक गरज आहे, एक सुसज्ज चांगल्या दर्जेदार पद्धतीचं बसस्थानक उमरगा आणि मुरुम शहरामध्ये व्हावं यासाठी अहोरात्र प्रयत्न करून 5 कोटीचा निधी उपलब्ध करून देणारे आपले सर्वांचे लाडके नेते माननीय ज्ञानराजी चौगुले साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. केसीसीचे कंपनीचे ओनर यांच्या शुभ हस्ते माननीय ज्ञानराजी चौगुले साहेब यांचा सत्कार होईल तशी मी त्यांना विनंती करतो. केईसीसी प्रोजेक्ट महोदयांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय सुरेशदाजी बिराजदार साहेब यांचाही सत्कार संपन्न होतोय. माननीय सुरेश यानंतर आगारातील महिला कर्मचाऱ्यांच्या वतीनं सुद्धा माननीय आमदार साहेबांचा सत्कार होतोय. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी उमरगा तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय सिद्धेश्वरजी माने यांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी उमरगा तालुक्याच्या वतीनं माननीय नेते उपनेते ज्ञानराजी चौगुले साहेब यांना देता येईल. सह संपर्क प्रमुख देवकते साहेब यांचा सत्कार सन्मान्य ज्ञानराजी चौगुले साहेब करतील तशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर माननीय मोहनराव जाधव धाराशिव आगार आपल्या उमरगा शहरामध्ये शुभारंभ होत आहे असे आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
बांधकामाच्या या भागातील लोकप्रिय आमदार आदरणीय स्वामी साहेब, आमचे या भागातील माजी खासदार प्राध्यापक गायकवाड, आमचे सहकारी आणि माजी आमदार उपनेते ज्ञानराज चौगुलेजी, स्थानकाचं भूमिपूजन झालेलं आहे. मला आठवतंय की गेल्या अनेक वर्षापासून आमचे ज्ञानराज चौगुलेजी ह्या बस स्थानकाच्या कार्यासाठी सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांकडे पाठपुरावा करत होते आणि एकनाथ शिंदे साहेबांनी परिवहन मंत्रीपद सोडल्यानंतर त्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला. आमदार नसले तरी ह्या भागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या कशा सुटल्या जातील, कशा सोडवल्या जातील त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असणारे आमचे सहकारी म्हणून ज्ञानराज चौगुलेंची ओळख आपल्या सगळ्यांना परिचित आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आमचे मित्र स्वामी या ठिकाणावर निवडून आले, परंतु ज्ञानराज चौगुलेंनी मात्र अनेक लोकांची दुकानं बंद झाली पण त्यांचं दुकान मात्र चालू ठेवलं. कार्यकर्ता असावा तर असा असावा. ठीक आहे, राजकारणामध्ये जय विजय, पराभव आणि विजय हा होतच असतो, परंतु सर्वसामान्य जनतेची नाळ लुटलेला एखादा कार्यकर्ता पराभव आल्यानंतर सुद्धा आपल्या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या शहरासाठी जो झटतो तो शेवटपर्यंत कार्यकर्ता म्हणून आणि सच्चा शिवसैनिक म्हणूनच राहतो. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे पण अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो. मी कधी कधी या धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला अभिमान वाटतो की एवढी चांगलं लोक ह्या जिल्ह्यामध्ये आहेत. एवढी वर्ष मला शिंदे साहेबांनी ह्या जिल्ह्यापासून का लांब ठेवलेला असा प्रश्न मला कधी कधी ज्ञानराज चौगुलेंना विचारावा वाटतो. कारण काम करत असताना मनमिळाऊ कार्यकर्ते आपल्याबरोबर संघटितपणे एकत्रितपणे पक्ष कसा कसा मोठा होईल, कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याची मुभा दिली असते आणि पक्ष कसा वाढेल, कसा मोठा होईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात आणि असे कार्यकर्ते मला माझ्या संघटनेच्या माध्यमातून मिळाले याचाही मला अभिमान आहे. आज उमरगा बस स्थानकाचं आणि आगाराचं निवासस्थान एकूण क्षेत्रफळ हे 2 हेक्टर आहे. जागेचा ताबा हा 20/11/1970 साली मिळालेला आहे. बसस्थानक बांधकामाचं बांधकाम हे जे जुनं आहे 1971चं आहे आणि आता 25/6/2025ला जी रक्कम आता मंजूर झालेली आहे ती 3 कोटी 39 लाख आहे. प्रशासकीय मान्यता 5 कोटी आहे. मला कल्पना आहे की या ठिकाणी मला ज्ञानराज चौगुलेने आमंत्रण दिलं याचा अर्थ जर काही पैसे कमी पडले तर प्रताप सरनाईकांच्या माध्यमातून परिवहन मंत्री मला तुम्ही निधी वितरित करून द्या.
आणि अशा भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आता हे रेकॉर्डिंग सगळं चालू आहे.
होईल असं नसतं बनवायचं, फिरून बनव ना थोडं.
मी असंही बोलणार आहे की चौगुले साहेब काय काळजी करू नका, पैसे कमी पडले तरी प्रताप सरनाईक सक्षम आहे आणि 5 कोटी का अजूनही काही जास्त निधी जरी लागला तरी काही नाही.
मी घेतल्यावर तुझं मग काय नाही, पुन्हा सगळं उठल का बाळा.
हे बस स्थानकाचं जर तुमचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हे स्वप्न तुमचं नाही आहे, हे तुमच्या मतदारसंघातल्या तुमच्या सर्वसामान्य जनतेचं हे स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी परिवहन मंत्री म्हणून माझी आहे. मी निश्चितपणे ती जबाबदारी घेतलेली आहे. अजून आज भरपूर काही कार्यक्रम आहे, परंतु मला कल्पना नव्हती. मला वाटलं असंच आता आमचे 5-25 कार्यकर्ते असतील, नारळ फोडायचं जायचं, पण इकडे आज जनसमुदाय बघून असं वाटतं की नाही, तुम्ही एसटीवर प्रेम करणारी माणसं, लाल परीवर प्रेम करणारी माणसं आणि या लाल परीसाठी या ठिकाणी तुम्ही आलात.
व्यवस्थित आहे ना सर? बघा की सर.
परंतु आता 6 महिने जरी झाले मला एसटी महामंडळाचा अध्यक्ष आणि परिवहन मंत्री म्हणून, परंतु तुम्हाला एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो, फक्त वर्ष ते 1.5 वर्ष थांबा, तुम्हाला इकडे एसटी चालू करा, तिकडे एसटी चालू करा, या एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहे ते सोडवा, असं बोलायची संधी मी देणार नाही, कारण त्यापूर्वीच ते काम केलेलं असेल.
तू पुढं जा, पुढं.
कारण आताही तुम्हाला माहिती आहे की आमचे एसटी कर्मचारी बिचारे अहोरात्र परिश्रम करून, मेहनत करून सर्वसामान्य प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचवण्याचं पुण्याचं काम ते करतात. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं आम्ही जवळजवळ ह्या 20 ते 25 हजार आमचे कर्मचारी आणि अधिकारी हे त्या पंढरपुरामध्ये झटत होते आणि आमच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जी लोक येत होती त्यांच्या दर्शनाचा लाभ घेऊन त्यांना इच्छित स्थळी पोहोचवण्याचं पवित्र काम दरवर्षीप्रमाणे आमचे एसटी महामंडळाचे कर्मचारी करत होते. या ठिकाणी त्यापैकी कोणी असेल तर मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. कुणी होतं का तुमच्यापैकी? होतं ना? जेवण वगैरे होतं की नाही मंदिरातलं? होतं ना? मला काय झालं की तो कार्यक्रम होता आणि कार्यक्रमाला मी गेलो पंढरपूरला सगळं बघायला. आमच्या एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, काय हो साहेब, हे आपले एसटी महामंडळाचे आपले कर्मचारी येतात, एसटी ड्रायव्हर येतात, कंडक्टर येतात, काही टेक्निकल टीम येते, त्यांना काय राहण्याची, पिण्याची, झोपण्याची, जेवणाची, नाश्त्याची काय सोय होते की नाही? काय नाही साहेब, म्हणे टेंडर काढलं पण काय टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही. अरे प्रतिसाद कसा मिळाला नाही? पैसे दिले तर ठेकेदार तर तयारच असतात. आता बघा ठेकेदार कसे आमचे सत्कार करायला आले होते, ठेकेदार तयारच असतात ठेका घ्यायला. तुम्ही काहीतरी चूक केली असेल, 2 रुपयाची गोष्ट जर तुम्ही 20 पैशात मागितली असेल तर ठेकेदार कसा काय देईल? 2 रुपयाची गोष्ट 2 रुपयातच द्यायला पाहिजे. परंतु ठीक आहे, मी सांगितलं आता काही टेंडर बिंडर काढायची गरज नाही. आमच्या 20 ते 22 हजार कर्मचाऱ्यांचा जो काही 3 दिवसाचा जेवण खाण्याचा खर्च होईल तो प्रताप सरनाईक स्वतःच्या खिशातून देईल. आणि 1 वर्ष भरणार नाही, सातत्याने जोपर्यंत आषाढी एकादशीची वारी चालू राहील आयुष्यभर तोपर्यंत हा प्रताप सरनाईक त्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांचं जेवण नाश्त्याची सोय करेल. आमच्या अनेक कार्यकर्त्यांनी मागणी केली होती, तुम्हाला बसेस मिळाल्या की नाही? 10 बसेस 10 मिळाल्या ना? चौगुले साहेब तुम्ही 10 मागितलेल्या, 10 दिल्या. आता हा अजून आता उपनेते, मी साधा मंत्री आहे, तर उपनेत्याची मागणी मान्य करायला लागेल ना. आता काय, स्वामी पण आमचे मित्रच आहेत. आता तुम्ही माजी आणि आजी आमदार हे दोघं एकदम मस्त खेळी खेळीनं मैत्रीमध्ये काम करत असतात, मला आनंद आहे त्या गोष्टीचा. म्हणजे जय परा, मी मगाशी तरी सांगितलं की जय पराजय हा शेवटी मतदार तुमच्या हातामध्ये असतो, परंतु शेवटी निवडणुका झाल्यानंतर एकत्रितपणे आपल्या मतदारसंघाची सेवा, भले माजी आमदार असू द्या किंवा आजी आमदार असू द्या, एकत्रितपणे काम करणारी लोक जेव्हा समोर दिसतात तेव्हा आम्हालाही बरं वाटत असतं, कारण आम्हाला अडचण होत नाही. नाहीतर काही काही ठिकाणी असं असतं, त्याच्या कार्यक्रमाला जाल तर साहेब याद राखा तुमच्यावर बहिष्कार येणार, आणि कार्यकर्त्यांचं ऐकायला लागतं. पण कधी कधी काय होतं की हे दोघंही एकत्र आल्यानंतर आमचं मानसिक समाधान आम्हाला वाटतं की बाबा चला लफडं मिटलं, दोघंही एकत्र आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने भले इलेक्शनला काय पुढे होईल ते होईल 5 वर्षानंतर, पण आज तुम्ही 5 वर्षामध्ये या उमरग्याची किंवा ह्या मतदारसंघाची सेवा करायला दोघंही एकत्रितपणे माझ्याकडे या, निश्चितपणे सगळं काम पूर्ण होईल याची ग्वाही देतो. परंतु नारायण चौगुलेंनी जी मागणी केलेली आहे की 10 बसेस अजून इलेक्ट्रिकच्या पाहिजे, निश्चितपणे लवकरात लवकर त्या बसेस दिल्या जातील असं ग्वाही तुम्हाला या प्रसंगी देतो. एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आणि आमच्या एसटी महामंडळाच्या कार्यक्रमाला आपण हजर झाला, याचा अध्यक्ष म्हणून आणि या खात्याचा मंत्री म्हणून तुमचं मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाहीर करतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ओके ओके साहेब. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
यांच्याकडे चौगुले साहेबांकडे
हा, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या आडवं थांबतोय.
थोडे लांबवा.
बघा, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी उमरगा या ठिकाणच्या बसस्थानकाचं भूमिपूजन केलं. आता आता इथं नवीन बसस्थानक होणार आहे. मी तुम्हाला या कार्यक्रमाचा सगळा व्हिडिओ दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला आरपार आणि थेट ज्या ठिकाणी घटना असतात त्याच ठिकाणी जाऊन आम्ही वेगळे विषय वेगळ्या चर्चा दाखवतोय. आजचा विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.